घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींनी मागच्या दहा वर्षात जे केलं त्या कामाच्या जोरावरती आपल्याकडं मताचं दान मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. आपल्याला जर सांगायचं झालं तर मागच्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी गेल्या सत्तर वर्षामध्ये जितका विकास झाला त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त विकास करण्याचं काम केलं. रस्ते म्हणू नका, पाणी म्हणू नका, असं एकही क्षेत्र सोडलं नाही की जिथे मोदीजींनी सामान्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचं काम केलं नाही. आपल्याला एकेकाळी सोलापूरला जायला जवळजवळ दीड दोन तास लागायचे, आता आपण तीस मिनिटामध्ये तीस चाळीस मिनिटामध्ये सोलापूरला जाऊ शकतो. पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही, इतका चांगला रस्ता मोदीजींनी केला. या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख घरामध्ये माय माऊल्यांच्या त्या ठिकाणी डोळ्याचे अश्रू पुसण्याचं काम केलं. घराघरामध्ये उज्ज्वला गॅस योजने योजना देण्याचं काम मोदीजींनी केलं. या सोलापूर जिल्ह्यामधील हजारो शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती न चुकता किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून सहा हजार रुपये देण्याचं काम केलं, हे सुद्धा मोदीजींनी केलं. बरोबर ना? येतात ना पैसे तुमच्या, येतात का अकाउंटला? येतात ना? या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये हजारो लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून घरं देण्याचं काम मोदीजींनी केलं. मोदीजींनी त्या ठिकाणी कधी जात पात धर्म कुणाचाही विचार केला नाही. त्या ठिकाणी छोट्या छोट्या व्यक्तीला, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला थेट निधी देण्याचं काम केलं. एकेकाळी राजीव गांधी म्हणायचे राजीव गांधी म्हणायचे की मी दिल्लीतून एक रुपया पाठवतो तर खाली फक्त पंधरा पैसे जातात. किती जातात? पंधरा पैसे जातात, असे राजीव गांधी म्हणायचे. आता मोदीजी दिल्लीत बटन दाबतात, तिथून सहा हजार सोडले की थेट सहा हजार खात्यावर जातात. बरोबर ना काश्मीर बाबा? बरोबर ना? हे सगळं मोदीजीने करायला लागलेत. त्याच्यामुळे ही निवडणूक देशाची आहे. तालुक्यातले प्रश्न या ठिकाणी निश्चित दादांनी विकास विकास या भागाचा केलाय. त्या ठिकाणी अनेक वर्षाचे प्रश्न या ठिकाणचे सोडलेले आहेत. पाण्याच्या प्रश्नासाठी दादा दिल्लीत गेल्यानंतर समजा निधीची काही कमी असेल, स्टेट गव्हर्नमेंटकडे काही अडचण असेल तर भविष्यात आपण प्रधानमंत्री सिंचाई योजना जी मोदीजींची आहे, आमच्या माळशिरस तालुक्याला आम्ही नऊशे सदोतीस कोटी रुपये त्या ठिकाणी प्रधानमंत्री सिंचन योजनेतून मंजूर करून आणले. दादांनी सुद्धा उपसा योजनेसाठी सातशे कोटी ना सातशे कोटी रुपये त्या ठिकाणी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी मंजूर करून आणले. त्यामुळे भविष्यात पाणी अवेलेबल असेल, पण त्या ठिकाणी कामासाठी जर काही अडचण आली तर आपण मोदीजींकडून सुद्धा प्रयत्न करून निधी आणण्यासाठी कटिबद्ध राहू. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, ही निवडणूक देशाची आहे, केंद्रात मोदीजींचं सरकार येणार आहे, याच्यात कोणाला शंका आहे का? शंका आहे का कोणाला? मोदीजींचं सरकार शंभर टक्के येणार आहे. त्याच्यामुळे इथून खासदार जर मोदीजींचा गेला, कारण जर वाढपी ओळखीचा आपला असला तर भरपूर घेता येते, देता येतंय. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. माझ्या आईवडिलांनी या जिल्ह्यामध्ये ऊस तोडण्याचं काम केलेलं आहे आणि माळशिरसचा आमदार म्हणून तुमचे पाहुणे रावळे माळशिरसमध्ये असतील, आहेत ना माळशिरस तालुक्यात, त्यांना फोन करून विचारा आमदार राम सातपुतेने काम कसं केलंय. तुम्ही जर दहा फोन लावले तर आठ लोक सांगतील शंभर टक्के चांगला माणूस आहे, भरघोस मतं द्या. आमच्या तालुक्यातले लोक या जिल्ह्या इकडं सोलापूर लोकसभेमध्ये सगळीकडे फिरतायत की सांगतायत की आम्हाला फार चांगलं काम केलंय आणि अशा आमदारांना तुम्ही खासदार करा. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण ज्या मंदिरामध्ये बसलोय बजरंग बलीच्या, त्या बजरंग बलींचं त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर गेल्या अनेक वर्षापासून होतो. आपण भगवा गंध कपाळी लावतो, आपण रामकृष्ण हरी म्हणतो, राम राम म्हणतो, परंतु आपल्या रामाचं मंदिर त्या ठिकाणी पाचशे वर्षापासून मा राम एका त्या ठिकाणी एका तंबूमध्ये होता. त्या प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर बांधायचं काम मोदीने अयोध्येमध्ये केलं. त्यामुळे माझी विनंती आहे, रस्ते झाले, मंदिर झालं आपलं, त्या ठिकाणी मोठमोठ्या योजना झाल्या. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून ज्यांनी या देशाचं काम केलंय, देशाचा विकास केलाय, त्या मोदीजींच्या मागे ताकदीने उभं राहावं. या सोलापूर जिल्ह्याचा खासदार म्हणून भविष्यात माझ्यासारख्या एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याला आपण लोकसभेत पाठवावं. येत्या सात तारखेला त्या ठिकाणी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला मतरूपी आशीर्वाद द्यावेत. तुम्ही जे काही माझ्यावर मताने त्या ठिकाणी मतरूपी कर्ज मला द्याल, त्या कर्जाची परतफेड एक कार्यकर्ता म्हणून उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, खासदारकी डोक्यात कधीही जाऊ देणार नाही. एक कार्यकर्ता म्हणून तुमची सेवा करेल एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.